नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आर्थिक लाभासाठी काही खास उपाय आपण होळीच्या रात्री करू शकतो. दिनांक 24 मार्च 2024 रोजी आहे होळी. होळीची रात्र ही खास व विशेष असते. या दिवशी काही उपाय केल्याने माता लक्ष्मीची कृपा आपल्या कुटुंबावर आणि आपल्यावर होऊ शकते. होळीच्या रात्रीला कालरात्री म्हणून काही विशेष असे महत्त्व आहे. अशी ही विशेष महत्त्वाची मानली जाणारी होळी, या होळीच्या रात्री कोणते उपाय केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होईल व माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर व आपल्या कुटुंबावर होईल आणि आपल्या जीवनात पैशांची कमतरता भासणार नाही, जाणून घेऊया अधिक माहिती. परंतु त्याआधी आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. सोबतच व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. होळीच्या रात्रीला कालरात्री म्हणून काही विशेष असं महत्त्व आहे, विशेष असे महत्त्वाची मानतात. होळीच्या रात्री माता लक्ष्मीला पूजन करून प्रसन्न करून घेता येते. होळीच्या रात्रीला अनेक मंत्र स्तोत्र सिद्ध केले जातात, त्यांचा जप केला जातो. ही रात्र विशेष महत्त्वाची मानतात. ज्या प्रकारे दिवाळीची रात्र ही विशेष महत्त्वाची मानली जाते, त्याचप्रमाणे होळीची रात्र देखील विशेष मानली जाते. ज्योतिषशास्त्रीय उपायांनी विशेष असा लाभ या रात्रीत होतो असे मानतात. प्रामुख्याने लक्ष्मी प्राप्तीसाठीचा उपाय करून आर्थिक स्थैर्य आपल्या कुटुंबाला मिळते. जर तुम्हाला आर्थिक अडचणी असतील, तुमच्याही जीवनात आर्थिक अडचणींचा सामना तुम्हाला करावा लागत असेल तर होळीच्या रात्री हा उपाय करून बघू शकतात, ज्यायोगे तुम्हाला लाभ झाल्याचे अनुभवायला मिळेल. श्रद्धेने केलेला कोणताही उपाय नक्कीच फलदायी होतो. होळीच्या रात्री महालक्ष्मीचे पूजन अवश्य करावे. प्रत्येक पौर्णिमेला ज्या पद्धतीने आपण सत्यनारायण पूजा करतो त्याच पद्धतीने लक्ष्मीनारायणाचे पूजन देखील प्रदोषकाळी करावे. सत्यनारायणाचे पूजन केल्यानंतर रात्री शुचिर्भूत होऊन महालक्ष्मी मंत्राचा 108 वेळा जप करावा. हा जप करताना कमलगट्ट्याच्या माळेचा उपयोग करावा. महालक्ष्मी मंत्र म्हणताना ओम श्री महालक्ष्मी नमो नमः हा मंत्र तुम्ही जपू शकतात किंवा कमलात्मक मंत्र म्हटला तरी देखील हरकत नाही. या मंत्राचा जप 108 वेळा किंवा मग यथाशक्ती करत असाल तरी देखील हरकत नाही. महालक्ष्मीचे पूजन अवश्य करावे. या मंत्राच्या जपापूर्वी महालक्ष्मींचे पूजन करावे. ही पूजा करताना शुचिर्भूत होऊन त्यानंतर पूजेला बसावे. पूजनात केशर, चंदन, कमळाची गुलाबाची फुलं, पिवळी वस्त्र, अत्तर, मिठाई, माता महालक्ष्मीला प्रिय असलेल्या या गोष्टी अर्पण कराव्यात. त्यानंतर आसनावर बसून कमलगट्ट्याच्या माळेवर वरील मंत्राचा जप करावा व त्यानंतर येणाऱ्या प्रत्येक शुक्रवारी देखील या मंत्राचा जप आपण करू शकतात.
आर्थिक अडचणी, आर्थिक चणचण या योगे दूर होण्यास मदत होईल. पैसे कमावण्याचे नवनवीन मार्ग तुमच्यासमोर खुले होतील. महालक्ष्मीची कृपा तुमच्या कुटुंबाला मिळेल. त्यासोबतच जर विवाहात अडथळे येत असतील, अडचणी येत असतील, लग्न एखाद्याचे जमत नसेल किंवा पत्रिका जमवताना अडचणी येत असतील, पत्रिकेत दोष असेल, ग्रहांचा कुठलाही दोष असेल तर त्यावर उत्तम उपाय म्हणून एक विड्याचे पान, अख्खी एक सुपारी, एक हळकुंड शिवमंदिरात घेऊन जावे. विड्याच्या पानावर सुपारी व हळकुंड ठेवून शिवलिंगावर अर्पण करावे. त्यानंतर येताना मागे वळून पाहू नये. हाच उपाय दुसऱ्या दिवशी देखील धुलिवंदनाला करावा, ज्यायोगे विवाहात येणाऱ्या अडचणी, अडथळे दूर होतील व कोणत्याही प्रकारचा कुंडली दोष असेल, ग्रहदोष असेल तर तो दूर होण्यास मदत होईल. या उपायामुळे महादेवाची कृपाप्राप्ती होईल आणि विवाह योग्य ठिकाणी व योग्य वर मुलाशी किंवा मुलीशी होईल. अजून एक उपाय, रात्री महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगाजवळ दिवा लावावा, ज्यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनातील अडथळे, अडचणी दूर होऊन तुम्हाला वैवाहिक सौख्य लाभेल. तुम्हाला भीती भय वाटते आहे का? नकारात्मकता आपल्याला सतावतीये का? असे जर असेल, मानसिक क्लेश असतील तर हनुमानाचा उपाय तुमच्यासाठीच आहे, ज्यायोगे हनुमानाच्या कृपा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊन मानसिक क्लेशापासून आराम मिळेल. हा उपाय हनुमानाच्या मंदिरात जाऊन करावा. हनुमानाच्या मंदिरात जाताना होळीच्या रात्री शुचिर्भूत होऊन जावे. जाताना शेंदूर आणि चमेलीचं तेल हनुमंताला अर्पण करून पूजा करावी. फुले, हार, प्रसाद आदी अर्पण करावे. त्यानंतर हनुमान चालीसा पठण करायला विसरू नये, ज्यामुळे जीवनातील अडचणी दूर होतील व सुखशांती तुमच्या आयुष्यात येईल. होळीची रात्र अतिशय महत्त्वाची असते, त्यामुळे या रात्री मंत्र जपाचे महत्त्व काही विशेष आहे. यापैकी कोणताही उपाय नक्की करून पहा. तुमची जशी समस्या असेल तसा उपाय करण्यास हरकत नाही. समस्येतून तुमची सुटका होण्यास मदत होईल. जर एखाद्या व्यक्तीचे जोडीदारासोबत कायम वाद होत असतील तर ही समस्या एका कागदावर लिहावी व तो कागद होळीत अर्पण करावा. घरी आल्यानंतर कमळात दूध आणि मध टाकून चंद्राला अर्घ्य द्यावे. या उपायाने तुमच्या जीवनातील भीती व अडथळे दूर होऊन आपसातील प्रेम वाढीस लागेल व कौटुंबिक सुखात देखील वाढ होईल. जर आपल्याला वाटत असेल की आपल्या व्यवसाय व्यापारात अडथळे येत आहेत, तुमच्या करिअरमध्ये अनेक संधी हुकून जात आहेत, सुटून जात आहेत, तर अशा वेळेस 21 गोमती चक्र घेऊन शिवलिंगावर होळीच्या दिवशी अर्पण करावेत. तुमच्या आयुष्यात मेहनत करूनही पैशांची कमतरता भासत असेल तर अशा वेळेस एका खोबऱ्याच्या वाटीत साखर भरून पेटलेल्या होळीत अर्पण करा. त्यामुळे आर्थिक समस्येवर मात करण्यास मदत होईल व आर्थिक अडचणी दूर होतील.
होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीची राख थोडीशी आणून लाल कपड्यात बांधून पैशाच्या ठिकाणी अवश्य ठेवा. या उपायांनी आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होते. होलिका दहनापूर्वी आपलं घर मात्र स्वच्छ करायला विसरू नका, कारण होळी मुळातच प्रतीक आहे ती नकारात्मकता बाहेर काढून सकारात्मकता पसरवण्याचं. ही नकारात्मकता फक्त काय वातावरणात असते, हीच नकारात्मकता आपल्या कुटुंबात, आपल्या विचारात देखील असते. मग आपल्या कुटुंबात असलेली, आपल्या घरातील असलेली नकारात्मकता काढण्यासाठी तुटके फुटके भांडे, भंगार सामान, ज्या वस्तू वापरात नाहीत, अगदी बंद घड्याळे, अशा वस्तू घरातून नकारात्मकता निर्माण करतात. म्हणून वापरात नसलेले फाटके कपडे, तुटके भांडे, तुटके फुटके भांडे, तुटलेल्या चपला आदी वस्तू नकारात्मक ऊर्जेचं म्हणून वापरात नसलेले फाटके कपडे, तुटके फुटके भांडे, चपला आदी वस्तू नकारात्मक ऊर्जेचं प्रतिनिधित्व करतात. म्हणून होलिका दहनापूर्वी यांना घराबाहेर काढा व घरात सकारात्मकता आणा. होलिका दहन यासाठीच असते. सगळी नकारात्मकता जाऊन सकारात्मकता आपल्या जीवनात नक्की येते. इतकेच नाही तर आपले नकारात्मक विचार देखील या होळीच्या माध्यमातून जाळून टाकावे व सकारात्मक विचारांचा प्रवेश आपल्या जीवनात दिला तर आपले जीवन आनंदी होण्यास मदत होईल. होळीला पुरणपोळीचा नैवेद्य देखील अर्पण करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Utkarsh Jyotish चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.